कुरुंदवाड शहर विकास निर्धार समितीच्या वतीने शहरातील विविध प्रश्नाबाबत नगर परिषदेचे सीईओ यांना निवेदन देण्यात आले. शहराच्या विकासात्मक दृष्टिकोनातून कोणतेही निर्णय होत नाहीत. अनेक वेळा निवेदने देऊनही विकासाच्या प्रश्नाला केराची टोपली दाखवली जाते. आता एक महिन्याच्या आत मागण्यांचा निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा समितीने दिला आहे.
हा शहरातील कॅमेरा असो, शहरातील बाजाराचा प्रश्न असो, शहरातील मला वाटते सरकारी दवाखान्याचा प्रश्न असो, रस्ते, गटारी, स्वच्छता यांचा प्रश्न असो, CCTV कॅमेरा आज चोरी दिवसाढवळ्या चोरी होत आहे. CCTV कॅमेरे बंद आहेत. आज कुरुंदवाड बाजाराचा प्रश्न, संस्थानकालीन बाजार बाजूला राहिला आणि आज बाजार सन्मित चौकात भर आहे, त्यामुळे ॲम्ब्युलन्सही तिथं जाईना. हे अत्यावश्यक सेवेचा प्रश्न निर्माण झाला आहे. हे अतिशय आम्ही गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये निवेदन दिलं होतं, परंतु ते निवेदनांना केराची टोपली दाखवण्यात आले आहे. या नगर परिषद नेमकं शिव कारभार करत आहे की त्यांच्या मागून कोण नगरसेवक अजून कारभार करत आहेत, प्रशासक असूनही नगरसेवक कारभार करत आहे, अशी एक शंका निर्माण झाली आहे. आज शिवतीर्थ आज उपोषणाला बसायची वेळ आली आहे. निधी मंजूर होऊनही शिवतीर्थचं काम का पूर्ण होत नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. आज शिवप्रेमी आज उपोषणाला बसले आहेत, हे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि या सीओनी कुरुंदवाडच्या प्रश्नावर विविध प्रश्नाचं आम्ही निवेदन दिलं आहे. त्याच्यावर लवकरात लवकर धोरणात्मक निर्णय व्हावा, आम्हाला लेखी कळवा. एक महिन्याची आम्ही मुदत त्यांना दिलेली आहे. शहरातील अतिक्रमण असो, बाजाराचा प्रश्न असो, सर्व प्रश्नांची त्यांनी धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि अंमलबजावणी करणे असा आम्ही इशारा देतो. नाहीतर आम्ही एक महिन्यानंतर कुरुंदवाड शहर बंदचा इशारा देतोय.